Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघातून आमदार मोनिकाताई राजळे 20,455 मते घेऊन शेवगाव पाथर्डीमधून पुन्हा तिसऱ्यांदा आमदारकी मिळवली आहे. मतदारसंघांमध्ये तिरंगी लढत झाली होती. राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाचे ॲडव्होकेट प्रताप ढाकणे व माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील मातब्बर उमेदवार उभे होते. राष्ट्रवादीचे ॲडव्होकेट ढाकणे दुसऱ्या क्रमांकावर राहिले, तर अपक्ष उमेदवार चंद्रशेखर घुले पाटील तिसऱ्या क्रमांकावर राहिले. आमदार राजळे विजय कळताच त्यांच्या समर्थकांनी तहसील कार्यालय परिसरात जल्लोष सुरू केला होता. आमदार म्हणून मोनिकाताई राजळे सायंकाळी 6च्या सुमारास शेवगाव येथील मतमोजणी केंद्रावर दाखल झाले. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी प्रसाद मते यांनी निकाल प्रमाणपत्र दिले.
पहिल्यांदा आमदार झाला आहे, पहिली प्रतिक्रिया तुमची काय असेल?
मी आज खूप आनंद झालाय. आमच्या सर्व भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, शिवसेना, सर्व मित्रपक्ष या सर्वांनी खूप मेहनत केली, खूप काम केलं, प्रत्येक मतदारापर्यंत जाऊन पोहोचलं आणि शेवटी मला वाटतं ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर आमच्या सर्व लाडक्या बहिणींनी, जे सरकारने शेतकऱ्यांसाठी, तरुणांसाठी, महिलांसाठी जे निर्णय घेतले, मला वाटतं हे सगळं श्रेय हे महायुतीच्या आमच्या सर्व नेत्यांना, आमच्या सर्व कार्यकर्त्यांना, बूथच्या कार्यकर्त्यांना असं मला वाटतं.
काय या पुढच्या काळात
मतदारसंघात गेल्या 10 वर्षामध्ये बरीचशी भरीव कामं किंवा राहिलेली कामं केलेली आहेत. भविष्यात रोजगार निर्मिती असेल, MIDCचा प्रश्न असेल, शाश्वत पाणी शेतीसाठी हे यावर काम करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला जाईल.
निवडणुकीच्या काळात विरोधकांनी तुमच्यावर मोठे आरोप केले, त्या आरोपांना तुम्ही कसं उत्तर देणार? आगामी काळात कशा पद्धतीने काय असेल?
विकासाच्या आणि कामाच्या माध्यमातून उत्तर देईल.